Marathi Bhakti सादर करत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. अध्याय तिसरा.
शौनकादिकांना सूत पुढे म्हणाले, ऐका, इक्ष्वाकुवंशी मित्रसहनाम चक्रवर्ती राजा होऊन गेला. तो एकदा जंगलात शिकारीला गेला असताना त्याच्या हातून एका राक्षसाचा वध झाला. तेव्हा त्याच्या भावांनी बंधुवधाचा सूड घेण्याचे ठरवून मनुष्यरूपाने राजाकडे आले व मी चांगला स्वयंपाकी आहे म्हणून कामाला राहिला. एके दिवशी राजाकडे वशिष्ठ ऋषी आले असताना राजाने त्यांचा सत्कार करून त्यांना भोजनासाठी थांबवले. सूड घेण्यास ही चांगली संधी आहे म्हणून त्या राक्षसाने नरमांस शिजवून उत्तम स्वयंपाक केला व वशिष्ठांसह सर्वांना वाढला. वशिष्ठांना ही गोष्ट लक्षात आली. तक्षणी ते संतापून त्यांनी तू निर्जन स्थानी राक्षस होऊन नरमांस भक्षण करशील असा राजाला शाप दिला. माझी काही चूक नसताना राजाही क्रोधाविष्ट होऊन प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले राजाने, परंतु त्यांची राणी दमयंतीने त्यांना रोखले. नंतर राजाने आपल्या हातातले पाणी स्वतः त्याच्या पायावर टाकून घेतले, त्यामुळे त्याचे पाय काळे झाले आणि पुढे त्यांना कल्माषपाद नाव पडले. खरा प्रकार समजल्यावर वसिष्ठ ऋषी शांत झाले व तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उशाप दिला. पुढे कल्माषपाद ऋषी शापे राक्षस होऊन वनात भटकू लागले. त्यांना एक ब्राह्मण जोडपे दिसले. त्यांनी ब्राह्मणांना खाऊन टाकले. त्यामुळे ब्राह्मण पत्नीने त्यांना शाप दिला की 12 वर्षांनी शाप मुक्त होऊन तू ज्यावेळेस घरी जाशील त्यावेळेस पत्नी संग होताच मृत्यू पावशील. कालांतराने तो शापमुक्त राजा होऊन घरी गेला व स्त्रियांना सर्व वृत्तांत राजाने सांगितला. त्यांना त्यावेळेस अपार दुःख झाले. पुढे राजा बेचैन होऊन राजाने नगर सोडले व वनांतरी भटकू लागला. त्याची व गौतम ऋषींची भेट झाली तेव्हा राजाने सर्व हकीकत त्यांना सांगितली व त्यातून मुक्त होण्याचा मार्ग विचारला. त्यावेळेस गौतम ऋषींनी राजास गोकर्ण क्षेत्रात जाण्यास सांगितले व त्या क्षेत्राची कथा सांगितली. रावणाने आत्मलिंग नेत असताना मध्येच लघुशंका आली. ते गुराखी रूपी गणेशांच्या हाती दिले. त्यांनी ते वेळ लागला म्हणून खाली ठेवले. काही केल्या ते उपटेना म्हणून तेच गोकर्ण क्षेत्र पुढे झाले. पुढे ऋषींनी एक अत्यंत पापिनी स्त्रीची कथा सांगितली. ती गोकर्ण क्षेत्री आली. तिला कशी उपासना घडली व ती पापातून कशी मुक्त झाली व शिवलोकी कशी प्राप्त झाली याविषयीची सविस्तर कथा सांगितली. त्यानंतर राजा गौतम ऋषींच्या सांगण्याहून गोकर्णाला गेला आणि शिव उपासना करून पापमुक्त झाला आणि शिवलोकी प्राप्त झाला.
तशा प्रकारे शिवलीलामृतचा अध्याय तिसऱ्याचा कथासार मी तुम्हाला श्रोते हो थोडक्यात सांगितला आहे. या श्रावणामध्ये आपण याविषयीचे सविस्तर ज्या ओव्यांचे वाचन आहे ते देखील करणार आहोत. पण त्याआधी आपण सर्व ह्या शिवलीलामृत कथासार स्वरूपाचे समजून घ्यावे या अध्यायांना, त्यासाठी मी अगदी थोडक्यात तुम्हाला हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. हा जर प्रयत्न आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडून शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण झाले पाहिजे अशी छोटीशी अपेक्षा करून हे वाचन सुरू केले आहे. तर त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवाराला शेअर करा व्हॉट्सअपवर, जेणेकरून सर्वांपर्यंत हे अध्याय पोहोचतील. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. ओम नमः शिवाय.